Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ब्रेकिंग. जुन्नर तालुक्यातील कल्याण नगर महामार्गावर असणाऱ्या खामुंडी गावाच्या जिल्हा परिषद शाळेच्या पाठीमागे कामगारांची पिकअप पलटी झाल्याची घटना घडली असून या अपघातात दहा ते बारा जण जखमी झाले आहेत. जखमींवर आळेफाटा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची प्राथमिक माहिती समजली आहे. घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक संदीप भोते, संतोष भोसले हे हजर झाले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी जुन्नर प्रतिनिधी कैलास बोडके.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.